बोरगाव येथील जय गणेश मल्टीपर्पज सहकारी संस्थेने जपली सामाजिक बांधिलकी. संस्था स्थापनेपासून कोणताही स्वार्थ न ठेवता केवळ सभासद व शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी स्थापन करण्यात आलेली जय गणेश मल्टीपर्पज सोसायटीने सामाजिक बांधिलकी जपत पंधराव्या वार्षिक सभेचे औचित्य साधून उत्तम समाज निर्मितीत महत्वाचं पात्र ठरलेल्या शहरातील सर्व शिक्षकांचा सत्कार करीत एक वेगळा उपक्रम राबवलाय. प्रत्येक वर्षी विविध उपक्रम राबवत असलेल्या जय गणेश मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीची पंधरावी वार्षिक सभा खेळीमेळीत पार पडली. अध्यक्षस्थानी संस्थापक अध्यक्ष विद्यमान नगरसेवक अभयकुमार मगदुम होते. यावेळी अभय मगदुम म्हणाले, सहकार क्षेत्रात भरपूर स्पर्धा वाढली, ठेवीदार वाढलेत. कर्ज देताना संचालक मंडळांची जबाबदारी मोठी असते. सर्व संचालक मंडळांचा निस्वार्थीपणा व कर्मचाऱ्यांच्या प्रामाणिकतेमुळे संस्था आर्थिक प्रगतीपथावर आहे. लवकरच संस्थेचे नवलिहाळ व नाईंगलज येथे नव्याने शाखा प्रारंभ करणार आहेत. संस्थेत एकूण नऊशे अठ्ठावीस सभासद, अकरा लाख एकवीस हजार भागभांडवल, दहा कोटी चार लाख हजारांची ठेव आहे. इतर संघ संस्थांमध्ये चार कोटी तेरा लाख हजारांची गुंतवणूक केली. संस्थेच्या वतीनं सात कोटी चोपन्न लाख पंचावन्न हजारांचे कर्ज वितरण केलंय. अहवाल सालात संस्थेस बारा लाख एक्केचाळीस हजार रुपयांचा निव्वळ नफा झालाय. बारा टक्के लाभांश देणार असल्याचं मगदुम यांनी सांगितलंय. संस्थेच्या वतीने बोरगाव शहरातील निवृत्त व सध्या कार्यरत असलेल्या सर्वच शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. अनेक शिक्षकांनी मनोगत व्यक्त करताना याआधी कोणतीच संस्था किंवा पुढाऱ्यांनी शिक्षकांचा गौरव केला नव्हता, मात्र जय गणेश व गौरी गणेश या संस्थेने आमच्या शिक्षकांचा सत्कार करून खऱ्या अर्थानं सामाजिक बांधिलकी जपत अभयकुमार मगदुम यांचे कार्य सर्वांसाठीच कौतुकास्पद असल्याचं सांगितलंय. प्रधान व्यवस्थापक संतोष हंसनाळे यांनी नफा तोटा अंदाजपत्रकाचं वाचन करून मंजुरी मिळवली. सभेस नगराध्यक्ष पिंटू कांबळे, बाबासो वठारे, मनोजकुमार पाटील, अभयकुमार करोले, सुमित रोड, उपाध्यक्ष सचिन रोड, संचालक डॉक्टर राजगोंडा पाटील, अरुण बोने, तेजपाल मगदूम, रावसाहेब सवाडे, राजेंद्र फिरगनवर, कुणाल वठारे, मौला मुजावर, संजय ऐदमाळे, रोहिणी फिरगनवर, सन्मती सन्मती हंजे, सचिन महाजन, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष राजू मगदूम, पिरगोंडा पाटील, सचिन पाटील, राजू शिंगे यांच्यासह सभासद, शेतकरी, शिक्षक, पतसंस्थेचे पदाधिकारी, सभासद, हितचिंतक, ठेवीदार उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.